मित्रांनो, ऑथेंटिक अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. तर या व्हिडिओमध्ये आपण talathi bharti संदर्भात अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. Normalization स्कोर List संदर्भात, त्याच्यानंतर नियुक्ती संदर्भात, त्याच्यानंतर फायनल मेरिट संदर्भात. तर मित्रांनो, जो काही दोनशे मार्कांचा या ठिकाणी विद्यार्थ्यांचा घोळ झालेला आहे. आता भरपूर विद्यार्थ्यांची Normalization स्कोर लिस्टमुळे मित्रांनो त्यांना या ठिकाणी मित्रांनो अडचण आलेली आहे आणि त्यांना वाटतोय की घोळ झालेला आहे. आता महत्त्वाचं म्हणजे Normalization झालेलं आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो त्याच्यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांना दोनशे प्लस मार्क मिळालेले आहे आणि काहींना दोनशेच्या खाली आहे. तर आता मित्रांनो अडचण ही आहे की जर पेपर दोनशे मार्काचा आहे मग दोनशे प्लस मार्क विद्यार्थ्यांना मिळाले कसे काय, तर हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आता हा नेमका घोळ काय झालेला आहे मित्रांनो आणि याच्यामधून विद्यार्थ्यांची निवड कशी होईल, नियुक्ती कधी भेटेल, फायनल मेरिट कसं केलं जाणार आहे मित्रांनो, म्हणजे कशा पद्धतीने विद्यार्थ्यांची निवड होईल आणि हा घोळ काय आहे नेमकं, तर मित्रांनो सगळं काही मी तुम्हाला डिटेलमध्ये सांगणार आहे मित्रांनो. तर संपूर्ण माहिती आता समोर आलेली आहे. तर बघा, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा, तुमचा कुठलाही डाऊट राहणार नाहीये की हा नेमका घोळ काय झालेला आहे, त्यामुळे शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. सर्वप्रथम talathi bharti संदर्भात येणाऱ्या सर्व अपडेटी तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळत असतात मित्रांनो. तर मित्रांनो व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर मित्रांनो बघा, दोन दिवसापासून तुम्हाला आपल्या चॅनलवरती व्हिडिओ पाहायला भेटलेला नाहीये. Talathi bharti Normalization स्कोर List जाहीर झाली तरीसुद्धा. तर मित्रांनो त्याच्याबद्दल मी तुम्हाला सॉरी बोलतो. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही ती लिस्ट पाहिलेली आहे, त्याच्यामध्ये भरपूर विद्यार्थ्यांना दोनशे प्लस मार्क गेलेले आहे. आता Normalization प्रोसेसचा काय अर्थ आहे आणि याच्यामधून आता दोनशे प्लस मार्क जर तुम्हाला मिळालेले आहे तर तुमची निवड कशा पद्धतीने होईल, फायनल मेरिट कधी लागेल आणि तुम्हाला नियुक्ती कशी भेटेल, ते सर्व काही मी तुम्हाला आता सांगतो की हा नेमका घोळ काय. आता मित्रांनो नॉर्मलायझेशनचा जो काही अर्थ आहे लक्षात घ्या, तर तुमच्या एक दोन त्याच्यानंतर तीन शिपांमध्ये पेपर होतो, ठीक आहे. आता तीन शिपांमध्ये झाला, त्याच्यापैकी ज्यांना पेपर अवघड आलेला असतो मित्रांनो तर त्यांचे मार्क या ठिकाणी वाढतात आणि ज्यांना सोपा आलेला असलो त्यांचे काही मार्क कमी होतात. आता समजा एकशे चाळीसवाला विद्यार्थी मार्क घेणारा आणि त्याचं जर पेपर हार्ड आहे तर मित्रांनो त्याचे मार्क प्लस होतील, दहा पंधरा सोळा जेवढे मार्क असतील तेवढे वाढतील, जेवढे त्यांना वाढवायचे तेवढे मित्रांनो, ठीक आहे, लक्षात घ्या. त्याच्यानंतर महत्त्वाचं म्हणजे ज्यांना पेपर सोपा आलेला आहे आणि त्यांनी मार्क चांगले घेतलेले आहे तर त्यांचे काही मार्क कमी होतात मित्रांनो, हा सुद्धा याच्यामध्ये फरक पडतो. आता मित्रांनो यामध्ये असं झालेलं आहे की विद्यार्थ्यांना दोनशे प्लस मार्क मिळालेले आहे, मग हे मार्क मिळाले कसे ते मी तुम्हाला सांगतो आणि त्याच्यामधून तुमची निवड कशी होईल ते पण आता सांगतो, लक्षात घ्या. तर ज्या विद्यार्थ्यांना दोनशे प्लस मार्क आहे मित्रांनो, आता नॉर्मलायझेशनचा अर्थ असतोय मित्रांनो ज्यांनी पेपर सोपा असून कमी मार्क घेतले, पेपर सोपा असून कमी मार्क घेतले तर ती त्या विद्यार्थ्यांची मिस्टेक आहे, त्यांनी मार्क कमी घेतले आणि त्यांचे नॉर्मलायझेशनमध्ये वाढतील. तर किती वाढतील मित्रांनो, आता समजा एकशे चाळीस मार्क तुम्ही घेतले मित्रांनो, नॉर्मलायझेशनमध्ये जर दहा बी वाढले तर तुमची मित्रांनो एकशे पन्नास टोटल होते. आणि काही विद्यार्थ्यांनी पेपर हार्ड असून त्यांनी अभ्यास केलेला होता, मार्क चांगल्या पद्धतीने घेतले एकशे मित्रांनो काहींनी एकशे शहाण्णव मार्क घेतलेले मित्रांनो, लक्षात घ्या, काहींनी एकशे शहाऐंशी मार्क घेतलेले तर अशा विद्यार्थ्यांनी पेपर हार्ड असून मार्क चांगले घेतलेले आहे, मग यांचे मार्क वाढले मित्रांनो नॉर्मलायझेशनमध्ये आणि म्हणून ती टोटल दोनशे प्लस गेलेली मित्रांनो. मग आता दोनशे प्लस गेलेली म्हटल्यावर मित्रांनो याच्यामुळे इतर विद्यार्थ्यांचं नुकसान होईल का? तर याच्यामुळे कोणाचंही नुकसान होणार नाही आहे, हे लक्षात घ्या. तुमचं जे काही फायनल मेरिट आहे लक्षात घ्या, तर ते दोनशेच्या मित्रांनो आत लागणारे लक्षात घ्या. तर दोनशे मार्कांचाच विचार करून तुमचं फायनल मेरिट लागणार आहे. म्हणजे मित्रांनो तुम्हाला दोनशेच्या पुढे किती जरी मार्क असले तरी तुम्हाला त्याच्यामधून फायदा नाही आहे, तुम्हाला फक्त दोनशे मार्कांच्या आतच तुमचं नाव मेरिटमध्ये येण्यासाठी विचार केला जाणार आहे, हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे. तर आता तुमचं लक्षात आलं असेल मित्रांनो, मेरिटमध्ये येण्यासाठी मेरिट मित्रांनो दोनशे मार्कांचंच लागणार आहे, दोनशे मार्कांचाच विचार केला जाईल, तेवढंच तुमचं मेरिटमध्ये नाव येईल मित्रांनो, लक्षात घ्या. दोनशे मार्कांच्या आतच तुमचा विचार केला जाणार आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे. आता तुमचं क्लिअर झालं असेल की कोणाची निवड होईल, काय होईल आणि ज्यांना कमी आहे मग ते तुम्हाला मित्रांनो मेरिटनुसार असेल की या कॅटेगरीसाठी एकशे छप्पन मेरिट लागलं, याच्यासाठी एकशे सहासष्ट लागलं, एकशे चोपन्न लागलं वगैरे वगैरे असेल मित्रांनो. म्हणजे दोनशे मार्कांचाच विचार केला जाणार आहे मेरिट लावण्यासाठी. आता महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला नियुक्ती कधीपर्यंत भेटेल, तर मित्रांनो आता तुम्हाला मी सांगितलं हा गोळ कशा पद्धतीने होता दोनशे मार्कांचा, ठीक आहे. आता हे लक्षात आलं असेल. तर मित्रांनो फायनल मेरिट तुमचं नऊ तारखेला पेस आरक्षण बाबतीत निकाल आहे, तर नऊ तारखेनंतर फायनल मेरिटचा विचार केला जाणार आहे. आता Normalization स्कोर List लागली तर जास्तीत जास्त दोन तीन दिवसात निकाल होऊन जाईल पेसा बाबतीत मित्रांनो लागेल आणि मग तुमचं फायनल मेरिट लागेल की कोणता विद्यार्थी तलाठी बनला आणि कोणता घरी बसला ते त्याच्यामध्ये असेल, ठीक आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे नियुक्ती तुम्हाला चोवीस ते पंचवीस तारखेदरम्यान भेटून जाईल मित्रांनो. म्हणजे संपूर्ण जे काही नियोजन आहे ते पूर्णपणे करण्यात आलेलं आहे मित्रांनो. तुम्हाला नियुक्ती पण भेटून जाईल याच महिन्यामध्ये आणि महत्त्वाचं म्हणजे फायनल मेरिट नऊ तारखेनंतर मित्रांनो लागेल, कारण Normalization स्कोर List जर लागलेली मित्रांनो तर सगळ्या गोष्टी आपल्याला पाहायला भेटताजे. आणि जशी लिस्ट लागेल, Normalization स्कोर List लागलेली, फायनल मेरिट जसं लागेल, पेसा निकाल जसा होईल, म्हणजे तलाठी भरती संदर्भात जसेही समोरचे अपडेट येतील तशा सर्वप्रथम मी तुम्हाला आपल्या चॅनलवरती देणार आहे. त्यामुळे तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. talathi bharti संदर्भात येणाऱ्या सर्व अपडेट सर्वप्रथम मी तुम्हाला डिटेलमध्ये आपल्या चॅनलवरती देणार आहे. तर बघा तुमचे मार्क कमेंटमध्ये सांगा आणि महत्त्वाचं म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या, याच्यामध्ये काही नशीन समजलेलं तर कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा, कोणालाही कुठला डाऊट वाटू नका द्या मित्रांनो, सगळे डाऊट मी तुम्हाला क्लिअर केलेले आहे. याच्यामध्ये काही नशीन समजलेलं कमेंटमध्ये विचारा, व्हिडिओला लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.